अपघाताबाबत दहा तारखेला तर विलिनीकरणाबाबत बारा तारखेला रोहित पवारांची पत्रकार परिषद. राष्ट्रवादीबद्दल बोलण्याचा भावनिक अधिकार असल्याचं मत, तर रोहित पवारांमुळेच आमचे एकेचाळीस आमदार आले, तटकरेंचा उपरोधिक टोला. मालेगावमधील सत्तेच्या रणांगणात इस्लाम पार्टीचे यशस्वी पदार्पण. पहिल्याच निवडणुकीत इस्लाम पार्टीच्या हाती सत्तेची सूत्र, नसरीन बानो महापौरपदी. mumbai च्या महापौरपदासाठी भाजपच्या रितू तावडेंच्या नावाची घोषणा. मराठा वोट बँक तसंच मराठी कार्ड देत विरोधकांना उत्तर. गुजराती बहुल भागातल्या नगरसेविकेकडे सत्तेची कमान. टांगा फलटी फेम तानाजी सावंतांवर गंभीर आरोप. कार्यकर्त्याशी बोलताना पैसे वाटपाची चर्चा करतानाची ऑडिओ क्लिप व्हायरल. झेडपी निवडणुकीत खळबळ. झेडपी मतदानाच्या वेळी अकलूजमध्ये उमेदवाराचा मुलगा मतदान केंद्रात, मुलाने ईव्हीएमचं बटन दाबलं. तर संभाजीनगरमध्ये आमदार विलास भुमरेंचा मुलगाही मतदान केंद्रावर. झेडपी आणि पंचायत समितीच्या मतदानाची वेळ संपली. अजूनही काही केंद्रांवर मतदानासाठी रांगा. नऊ फेब्रुवारीला होणार मतमोजणी. संघाच्या शताब्दी वर्षानिमित्ताने विशेष व्याख्यानमालेत सलमानच्या उपस्थितीने वेधलं लक्ष. सुभाष घई, अश्विनी भावे, मनीषा म्हैसकरांसह विविध क्षेत्रातले मान्यवर कार्यक्रमाला हजर. भारताच्या टी ट्वेंटी विश्वचषक मोहिमेला आजपासून सुरुवात. mumbai च्या वानखेडेवर टीम इंडियाची सलामी अमेरिकेशी. सूर्यकुमार यादवची टीम इंडिया सज्ज.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.